अनेक दिवसापासून अवकाळी पाऊस पडत आहे. अवकाळी पाऊस म्हणता म्हणता आज 6 जून उजाडला आणि पावसाळा चालू झाला. आता या पावसाला अवकाळी पाऊस म्हणायचं की एक महिना अगोदर सुरू झालेला पावसाळा, अशा द्विधा मनस्थितीत लोक आहेत. पण या प्रश्नासोबतच डिंभा धरणामध्ये या अवकाळी पावसामुळे पावसाळा सुरू होण्याआधीच किती पाणीसाठा शिल्लक आहे, सध्याची डिंभे धरणाची पाणी पातळी किती आहे आणि त्याचबरोबर प्रशासन कॅनलला आवर्तन कधी सोडणार, असे अनेक प्रश्न नागरिकांना पडले आहेत. हे सर्व प्रश्न घेऊन Pune superfastची टीम पोहोचली हुतात्मा बाबू गेनू जलाशयावर आणि त्या ठिकाणी आपल्याला मिळालेली माहिती अशी की आज दिनांक 6 जून 2025 रोजी सकाळी डिंभे जलाशयाच्या जलसाठ्यामध्ये उपयुक्त जलसाठा 1458.18 दशलक्ष घनफूट असा आहे. ही पाणी पातळी टक्केवारीत 11.67% एवढी आहे. म्हणजेच डिंभे धरण 11.67% भरले आहे. त्या तुलनेत मागील वर्षी या दिनांकाला शिल्लक उपयुक्त पाणीसाठा 200.24 दशलक्ष घनफूट एवढा होता. टक्केवारीत मोजत असताना 1.7% असा होतो. एक महिना अगोदर पाऊस चालू झाल्याने जलसाठा वाढला आहे. जून महिन्या अगोदर एवढा पाणीसाठा धरणामध्ये शिल्लक असणे ही पहिलीच वेळ असल्याचे सांगण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आज रोजीपर्यंत डिंभ्याच्या कालव्यांना पाणी सोडण्याबाबतचे कोणतेही आदेश कुकडी पाटबंधारे विभागाला प्राप्त झालेले नाहीत. त्यामुळे डिंभ्याच्या कॅनलला पाणी सोडण्याचा कार्यक्रम थोडा लांबला असल्याचे सांगण्यात येत आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.